नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतात. कितीही पैसा कमवला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने कमवलेला पैसा घराबाहेर जातो. घरामध्ये दारिद्र्य असतं. घरामध्ये होणारे सततचे वादविवाद, कलह, भांडणं यामुळे आपण वैतागलेलो असतो आणि हे सर्व दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. परंतु असेच काही उपाय करत असताना, सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर आपण उपाय सेवा जर केल्या तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोड्याच दिवसात सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी रात्री कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा माता लक्ष्मीच्या कृपेनं दूर होणार आहेत. आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी रात्री कापुरासोबत आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असून अत्यंत पवित्र महिना म्हणून हा ओळखला जातो. माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी विष्णूंना देखील हा महिना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी माता लक्ष्मीचे व्रत केल्यानं आपल्यावरील सर्व संकट, विघ्न माता दूर करते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते. तसेच हे माता लक्ष्मीचे व्रत पूजाविधी करत असताना या व्रतासोबतच आपल्याला काही उपाय सेवा देखील करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर तो मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी रात्री संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला 6:30 ते 7:30 या वेळेत आपल्याला करायचा आहे. 6:30 ते 7:30 या वेळेत माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यावेळेत जर आपण कोणतेही उपाय केले, सेवा केल्या तर त्या केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यामुळं कधीही कोणतेही उपाय करताना 6:30 ते 7:30 म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेतच आपल्यालाही उपाय करायला हवेत. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत सेवा पूजा करायची आहे, व्रताची मांडणी करायची आहे आणि माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. जर तुम्ही माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत नसाल किंवा पूजाविधी करत नसाल तरी देखील आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती असते, तर त्या प्रतिमेची किंवा मूर्तीची आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. तर आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर तो उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे देशी गाईचं तूप नसेल तर तुम्ही देवघरातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल वापरता तर त्या तेलाचा तुम्हाला वापर करायचा आहे.
या दिव्यामध्ये देशी गाईच्या तुपासोबतच भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, आजारपण असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लवंगा अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला या दिव्यामध्ये अखंड लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला तुळशी मातेजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये सर्वप्रथम आपल्याला जी वस्तू घ्यायची आहे तर ती म्हणजेच 2 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. ही कुठे तुटलेली, किडलेली, फाटलेली, खराब झालेली नसावीत. या तमालपत्रावरती काळे मिरे मोजून 5 घ्यायचे आहेत. 2 लसणाच्या कुड्या घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घेत असताना त्या सोललेल्या नसाव्यात तर बिन सोललेल्या लसणाच्या पाकळ्या यावर ठेवायच्या आहेत. त्यावरती चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी एक ओंजळभर ठेवायची आहे आणि एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. अगदी छोटासा सुपारी एवढा असेल तरी देखील चालेल. आणि या सर्व वस्तूंवरती आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही जास्तीत जास्त भीमसेनी कापराचा वापर करू शकता, म्हणजे 4 वड्याचा, 5 वड्याचा कितीही तुम्ही यावरती ठेवू शकता. आणि या ज्या वड्या आहेत किंवा या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे किंवा कोणतीही कितीही मोठी अडचण असेल, विघ्न असेल तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळं आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. देवघरासमोर या सर्व वस्तू घेऊन बसायचं आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, संकट असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या इष्टदेवतांना, कुलदेवतांना प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीसमोर बसून ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर शक्य असेल तर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. ही सेवा झाल्यानंतर, या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर या वस्तू आपल्याला याच ठिकाणी बसून जाळायच्या आहेत. आणि ज्याप्रमाणे आपण देवघरातील देवांना ओवाळतो तर त्याचप्रमाणे या वस्तूंनी आपल्या देवघराला ओवाळायचं आहे. त्यानंतर उठून आपल्या संपूर्ण घरामध्ये या वस्तू फिरवायच्या आहेत. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला या वस्तू घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर हा उपाय करताना आपला दरवाजा, खिडकी हे सर्व उघडे ठेवायचे आहेत. बंद दरवाजा ठेवून किंवा बंद खिडक्या ठेवून आपल्याला हा उपाय करायचा नाही. आणि संपूर्ण घरामध्ये हे फिरवून झाल्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या आतल्या बाजूला आपल्याला या उरलेल्या सर्व वस्तू आणून ठेवायच्या आहेत. पूर्ण जाळून टाकायच्या आहेत, काही ठेवायचं नाही. तरी देखील आपण यामध्ये भीमसेनी कापराचा अधिकाधिक वापर करू शकतो, कारण भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो. नकारात्मकता शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो आणि माता लक्ष्मी या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आकर्षित होत असते, आमंत्रित होत असते. म्हणून आपल्याला या वस्तू जाळ आणि आपला हा उपाय झाल्यानंतर जो कोणी हा उपाय करत असेल तर त्या व्यक्तीनं आपल्या ओंजळीमध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्यावरती थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे, म्हणजे जाडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. त्या कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा या वस्तू फिरवायच्या आहेत, ओवाळायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो किंवा घड्याळाचा काटा फिरतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू फिरवायच्या आहेत. आणि फिरवून झाल्यानंतर घराच्या बाहेर अंगणामध्ये आणून किंवा दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला पेटवून द्यायच्या आहेत किंवा फेकून द्यायच्या आहेत, जेणेकरून घरातील कुटुंबातील व्यक्तींच्या बाबतीत जर काही नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल तर ते दूर होण्यास मदत होईल. हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि हा आपल्याला प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचाच आहे. जर तुम्हाला गुरुवारी शक्य होत नसेल तर दर महिन्याला कोणत्या ना कोणत्या विशिष्ट तिथी असतात, म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर सणवार, तर त्याला तुम्ही करू शकता. किंवा घरामध्ये जर अधिक अडचणी वाटत असतील, विघ्न येत असतील किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कलह असतील का पैसा टिकत नसेल, आजारपण होत असेल, तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय केल्यानं तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होणार आहेत. तुमच्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आणि त्यासाठीच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी या वस्तू जाळायच्या आहेत, कारण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या महिन्यामध्ये तुम्ही जितके जास्त सेवा माता लक्ष्मीची कराल, उपाय कराल, तितके जास्त आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.